हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सो मी झाले आहे इथे रेडी. आज एक लग्न आहे, तेही एकदम जवळचे, त्यामुळे आम्ही घरातील सर्व मेंबर, माझे मिस्टर सोडून आम्ही सर्व लग्नाला जात आहे, कारण त्यांची ड्युटी आहे. सो फायनली आम्ही पटापट तयारी केली आणि लग्नाकरता निघालो. घरीच ऑलरेडी उशीर झालेला होता आणि लग्न बरोबर राईट टायमावरती लागलं, म्हणजे 12 वाजताच लागलं. आम्ही गेलो तेव्हा सुलग्न लग्न सुरू होतं, तुम्ही बघू शकता. हे आहे नवरदेव आणि नवरी, खूप छान दिसत आहे आणि त्यांचे लुकसुद्धा खूप छान दिसत आहे. इकडे सुंदर गाण्याचा प्रोग्रामसुद्धा सुरू आहे. तुळशी विवाहानंतर हा लग्नाचा पहिलाच ठोक आहे, म्हणजे 17 नोव्हेंबर या दिवशी खूप लग्नाचे ठोक आहे. तुम्ही बघू शकता येथे आम्ही सर्व ठाकरे फॅमिलीमधील माझ्या जावा वगैरे बसलेलो आहे. हर्षाताई त्यांचे केस नीट करत आहे, तुम्ही बघू शकता. या आहे हर्षाताई आणि साईडच्या आहे गिरजाताई. लग्नामध्ये भरपूर पाहुणे होते, तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे. लग्नामध्ये खूप छान अरेंजमेंट केलेली होती आणि लग्नसुद्धा खूप छान पद्धतीने पार पडले, तुम्ही बघू शकता. ऑलमोस्ट अर्ध्या लोकांचे इथे लग्न लावून झालेले होते आणि सर्व जेवण करण्याकरता गेलेले आहे. आम्हीसुद्धा लग्न लावायच्याच आधी थोडा हलकासा नाश्ता करावा म्हणून आम्ही सर्व नाश्ता करायसाठी गेलो. इथे छान मंचुरियन, नूडल्स, त्याच्यानंतर दही कचोरी. नाश्ता झाल्यानंतर पुन्हा हॉलमध्ये गेलो आणि लग्न लावले. इथे भरपूर गर्दी कमी झालेली होती, तुम्ही बघू शकता. त्यानंतर सर्वांच्या भेटीगाठी घेतल्या आणि लगेचच घराकडे येण्याकरता निघालो. हॉल एकदम रस्त्यावरच आहे, त्यामुळे लगेचच ॲटो इथे मिळतात, त्यामुळे लगेच आम्ही ॲटोमध्ये बसलो आणि घराच्या दिशेने निघालो. हॉल घराजवळून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे, त्यामुळे आम्ही लगेचच घरी परत आलो. लग्नातून आल्यानंतर काही जरी नाही केले तरी एकदम थकल्यावाने वाटते, कारण जेवण आणि नाश्ता झालेला होता. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. बाय.